आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर भारतीय काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी पक्षाची बांधणी व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी धुळ्यात आले असता काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये जोरदार खडाजंगी पाहावयास मिळाली. लोकसभा निवडणुकीत भाजपा उमेदवाराचे काम केल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. याबाबत मिळालेल्या माहितीवरून भारतीय काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय सचिव आणि उत्तराखंड राज्यातील विधानसभा सदस्य काझी मोहम्मद निजामुद्दीन यांची महाराष्ट्र विधानसभा निवडणूक समन्वयक नियुक्ती झाल्यानंतर ते पहिल्यांदाच धुळे जिल्हा दौऱ्यावर आले होते. आगामी निवडणुकीत पक्षाची दिशा देण्यासाठी प्रमुख नेत्यांच्या आदेशाने आज धुळे जिल्हा काँग्रेस पक्षाच्या कार्यालयात मार्गदर्शक मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी साक्रीचे माजी आमदार यांनी मंचावर बोलताना तालुक्यातील एक पदाधिकारी आपल्या कार्यकर्त्यांसह लोकसभा निवडणुकीत भाजपा उमेदवाराचे काम करत असल्याचा आरोप केला. याचे खंडन करत संबंधित पदाधिकारी यांनी माजी आमदारावर आक्षेप घेतला. यामुळे दोघांमध्ये शाब्दिक वाद होत. यावेळी उपस्थित पदाधिकारी यांनी मध्यस्थी करीत वाद मिटवण्याचा प्रयत्न केला, तर समन्वयक काझी मोहम्मद निजामुद्दीन यांनी पदाधिकारी व कार्यकर्त्यांना आपसातील वाद दूर करत पक्षनिष्ठा जोपासत पक्षासाठी प्रामाणिक काम करण्याचा सल्ला दिला आहे.
हमको अपने दो महीने तीन महीने पुराने रिजल्ट को देखते हुए और मेहनत बढ़ा देनी है, ताकि बम्बई सरकार, महाराष्ट्र सरकार को भी हम अपने एमवीए की सरकार बना सके। तो जो यहाँ बैठे हैं, जो बोले, पॉजिटिव दिशा में बोलिए। मैं यहाँ हूँ, सोलंकी साहब लगातार यहाँ रहेंगे। अगर किसी को कोई आपत्ति है, समस्या है, बात है, सुझाव है, कोई किसी की तकलीफ है, मैं सबसे बात करने के बाद यहाँ से जाऊंगा। मुझसे आप ग्रुप में मिलना चाहें ग्रुप में मिल लीजिए, व्यक्तिगत रूप से मिलना चाहें व्यक्तिगत मिल लीजिए, लेकिन ऐसे समाचार पत्रों की और यूट्यूब चैनल की सुर्खी बनना ये इस भवन में बैठकर शोभनीय कृत्य नहीं है, ये शोभनीय नहीं कहलाता, अशोभनीय कहलाता। तो जो भी बोले पॉजिटिव बोलिए, रिक्वेस्ट।
तुमच्यावर अजिबात राग नाही, शुगरचा परिणाम असतो, काहीच प्रॉब्लेम. आणि खाजगीमध्ये तुम्ही मी आणि ते वस्तुस्थितीच सांगून दिली, काही अडचण नाही. कारण मला कुणालाही डावं करायचं नाही, कुणालाही उजवं करायचं नाही. मला काँग्रेसचा विचार, काँग्रेसच्या ह्या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये जे आमचे कुणाल बाबा नेतृत्व करतात, उद्या बाळासाहेब थोरात करतील, उद्या नाना पटोले करतील, उद्या राहुल गांधी करतील, त्यांना मी सत्य गोष्ट सांगणं माझ्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्त्याचं कर्तव्य असणार आहे. आणि म्हणून ज्या ज्या काही घटना घडलेल्या आहेत इतिहासामध्ये त्याची सुद्धा वस्तुनिष्ठ कुंडली आमच्या साहेबांना या श्याम पनेरच्या नावाच्या अध्यक्षाने सकाळपासून सगळी सांगून ठेवली आहे. म्हणून तुम्ही ती काळजी करू नका. आपल्या तोंडून उद्या राजकारण आहे, उद्या तुम्हाला उमेदवारी मिळून गेली, आपल्याला सुद्धा सगळ्यांच्या मदतीची गरज घेणार. म्हणून कृपया करून वादविवाद तंटे हे आपल्या घरामध्ये ठेवा. आज आपण काँग्रेस हाऊसमध्ये आलो. काँग्रेस हाऊसमध्ये फक्त काँग्रेस आणि जो कोणी पक्षश्रेष्ठी निर्णय घेईल तो आम्ही मान्य करू, एवढीच चर्चा या ठिकाणी होईल. याच्या व्यतिरिक्त व्यक्तीचा आरोप प्रत्यारोप आम्ही खपवून घेणार नाही.